ऐन महानगरपालिका निवडणुकीसमोर एका माणसाने एमआयएमला खिळखिळे करून ठेवले आहे. मात्र त्या एका माणसामुळे पक्षात दबक्या आवाजात चर्चा केली जाते. नाकापेक्षा मोती जड अशी परिस्थिती एमआयएम पक्षात झाली आहे. एमआयएम पक्षात सर्वच काही ताळमेळ आहे असं नाही. दोन हजार चौदा पासून सोलापुरात मुसंडी मारलेल्या एमआयएम पक्षात बोटांवर मोजण्याइतकीच लोक राहिली आहेत. ऐन महानगरपालिका निवडणुकीसमोर एका माणसाने एमआयएमला खिळखिळे करून ठेवले आहे. कार्यकर्ते व पदाधिकारी महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. मात्र त्या एका माणसामुळे पक्षात दबक्या आवाजात चर्चा केली जाते. त्या माणसाबद्दल वरिष्ठांना सांगणार कोण असा प्रश्न पडलाय. गरजेनुसार कार्यकर्त्यांना बोलवलं जात आहे आणि कागदी कपात चहा पाजून तोंडावर हात फिरवून पाठवलं जात आहे. इथं कार्यकर्ते घर जाळून काम करतायत साहेब, पण त्या माणसाला इतका गर्व आलाय की स्वतःला पक्षापेक्षा मोठा समजू लागला आहे. नाकापेक्षा मोती जड अशी परिस्थिती एमआयएम पक्षात झाली आहे. मुस्लिम बहुसंख्य असलेल्या भागात एमआयएमला चांगली संधी आहे. मात्र सोलापूरच्या शहर अध्यक्षांकडे मुंबईची जबाबदारी दिल्यानं एमआयएम पक्षाचे कसे होणार असा प्रश्न सर्वांना पडलाय. महाराष्ट्र राज्यात सोलापूरचे एमआयएम एकमेव असे आहे. एकाच शहर अध्यक्षांकडे पाचशे किलोमीटर अंतरावर असलेल्या मुंबईची जबाबदारी दिली आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीत एमआयएमला अधिक नगरसेवक निवडून आणायचे असतील तर सोलापुरात कायमस्वरूपी राहणारा नेता पाहिजे, ही काळाची गरज आहे. अन्यथा एक दोन नगरसेवकावर समाधान मानावे लागेल. पक्षातील जुन्या कार्यकर्त्यांना वेळ आली तरच बोलवलं जातं, अन्यथा त्यांच्याकडे दुर्लक्षच केलं जातं. नवीन कार्यकर्ते यांच्याकडे पाठ करत आहेत तर जुन्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं जात आहे. पक्षाच्या कार्यालयात बसून मोठमोठी स्वप्न बघण्यापेक्षा ग्राउंडवर जाऊन लोकात जाणं गरजेचं आहे. लोक काय म्हणतात याची चाचपणी घ्यावी लागणार आहे. विधानसभा निवडणुकीत मतदारांनी साठ हजार मतदान दिलं, मात्र महानगरपालिका निवडणुकीत काय हाल होणार आहे याचा अंदाज लावावा लागेल. स्वतःला पक्षाचा सर्वेसर्वा समजणारे त्या नेत्याला हटवायचे असेल तर एक मोठा उठाव करावा लागेल, नाहीतर एमआयएमला बोऱ्या बिस्तर बांधून हैदराबादकडे रवाना व्हावं लागेल.